मी दोन वर्ष झालं भक्ती करतो आणि आमची परिस्थिती ना एकदम भारी, म्हणजे लई नाजूक होती. ज्यावेळेस करायचं त्यावेळेस खायचं.
मला एवढी प्रचिती आली की मला त्याच्या इतकं समाधान कुठंच वाटलं नाही. मी मात्र तिथल्या दैवताला विसरणार नाही.
नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. खरं तर श्रावण महिना एकीकडे सुरू होते आणि सोमेश्वर कुर्डीपासून जवळ असणारं लऊळ गाव आणि या लऊळ गावामध्ये अ, सोमेश्वराचं मंदिर नवीन प्राणप्रतिष्ठापना या ठिकाणी करण्यात आलेली आहे. पहिलं छोटंसं मंदिर होतं, याचं प्रस्थ आता वाढत गेलं आणि या अ, सोमवारचा आज दुसरा दिवस श्रावणातला आणि अशा टायमाने इथले काही भाविक आहेत. अ, इथं देव पूजा विधी कशा प्रकारे चालला, एक दिवसभर हा कार्यक्रम करण्यात आला होता आणि या साईडला बघितलं तर आपण होम या ठिकाणी पेटलेला आहे आणि काही भक्तगण आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत की त्यांचा अनुभव काय असणार आहे आणि देवावरती श्रद्धा कशा प्रकारची आहे. अ, कुठे साहेब काय सांगाल, एकंदरीतच देवाचा अनुभव तुम्हाला काय आला?
गोरख कुटे, मी टेंभुर्णी.
हां.
मी सहा वर्ष झाले सेवा करतोय.
हं.
मला दवाखान्याने काय फरक पडला नाही.
पुढे बघा, कॅमेरा घ्या.
मी इकडं आल्यापासून मला सेवा केल्यापासून मला फरक पडला आणि रांकी लागलं आणि मी आज परिवार आणि मी सगळी येऊन जर सोमवारी दर्शन घेऊन जातो.
हां. हं. हं.
महाराजांचं आपल्यावर चांगलं लक्ष असून करंजे गावला आपण सहा वर्षाचं महाराजांसंग जातोय. आता दंडवत महाराजांचा असतो, पालखीबरोबर आपण असतो आणि सगळी घरची मी आमची सेवा चालू आहे आणि ही सेवा करत असल्यापासून आपल्याला चांगलं सुख शांती मिळाली आहे.
हं. हं. अ, तर भक्तगण जे आहेत ते श्रा श्रावण सोमवार आहे आणि सोमवारच्या निमित्तानं मंदिर पण पहिलं जुनं होतं, आता नवीन करण्यात आलेलं आहे आणि दिवसभर काय काय कार्यक्रम सुरू होतात?
दिवसभर देवाची स्थापना केली. काल गाव प्रदर्शना घेतली आणि आज दे देवाची स्थापना करून अभिषेक चालू आहे.
हं.
ते सगळ्यांनी येऊन त्याचा लाभ घेतला आणि भोजन बी चालू आहे.
हं.
आलेल्यांना सगळ्यांना प्रसाद आहे.
हं. आणि आज जो होम या ठिकाणी हा केलेला आहे त्या होमाचं काय अ, संकल्पना आहे?
होमातून जी जेवढी भक्तजण येते ती ते जे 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 ज्याला काय हे होतं त्रास ती होमातून निघते ती जे त्याला आजपर्यंत होमातून निघलेल्यांना फरक पडलेला आहे. आपल्याला स्वतःला फरक पडला, त्यामुळं आपल्याला जाणवतं की आपण ह्याच्यापासनं हे आहे.
ठीक. अ, शेटजी काय सांगाल, एक साधारणतः आज सोमेश्वर आहे, श्रा श्रावणी सोमवार आहे आणि सगळे भक्तगण आपण या ठिकाणी सर्व उपस्थित आहात, काय एकंदरीत काय भावना असणार?
मानसिक समाधान जे आपण म्हणतो ते मानसिक समाधान मिळतं आणि ह्याची ऊर्जा आपल्याला वर्षभर राहते पुढच्या वर्षी श्रावणापर्यंत.
हं. हं. हां.
एक मानसिक समाधान होतं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं कसं एक आपल्याकडून काय सेवा होती ते आपण करतो आणि केली पाहिजे.
हं. केले पाहिजे, कारण भारत हा धार्मिक देशच आहे.
धार्मिक देश आहे आणि श्रावण महिन्यात महत्त्व असतं आहे.
अ, अ, साहेब एकंदरीत काय सांगणार की आपण पण या ठिकाणी आलेला आहात आणि काय महत्त्व काय आहे सोमेश्वरांचं?
मी सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक आर डी डांगे.
अ, मी गेल्या वर्षीपासून येतो आणि इथं आल्यापासून भरपूर माझ्या ह्याच्यात हे झालेलं आहे, सुख शांती आणि समाधान, त्यामुळे मी ह्या वर्षी पण आलेलो आहे.
तर तेथील महाराज आपल्यासोबत आहेत. महाराज, एकंदरीतच हा भक्तांचा ओघ या ठिकाणी लागला. गे- मा- मागच्या वर्षी पण एम एस मराठीने बातमी दाखवली. आता सर्व मंदिर वगैरे मोठे झाले आणि भक्त पण मोठ्या संख्येने येतात. काय साधारण
का नाही, आमचं सोमेश्वर सर्वांना आपला आनंदात ठेवतो, जी इच्छा आहे भक्तांची पुरे करतो. त्यामुळं आम्ही कुठल्याही ब ह्याचं विचार न करता सर्व भक्तांनी मनापासून भक्ती केली, एक निष्ठेने जर सोमेश्वर भक्तीत राहिलं तर त्याला निश्चितच फळ मिळतं. ही मला अकरा वर्षाचा अनुभव आहे.
अ, साधारण आज काय काय विधी करण्यात आला? सकाळपासून हा कार्यक्रम सुरू आहे, काय काय करण्यात आला?
आज विधी काल आमची गावातनं मिरवणूक झाली, मंदिराची पिंडीची स्थापना नवीन केली आम्ही, त्याची मिरवणूक झाली. आज सकाळी अकरा अकरा वाजून एकवीस मिनिटांनी कळस बसवला, ही विधी पूर्ण झाला. त्यानंतर आमचं सोमनाथ भजन तर काय दर सोमवारी चालूच असतं. त्या सालाबादाप्रमाणे दरवर्षी आपला श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार, ही दुसऱ्या सोमवारी आमच्या इथं संध्याकाळी नऊ ते बारा भजन होतं. बारा वाजता आमचा होमातनं प्रवेश होतो, तिथनं समाप्ती होते. आणि श्रावणातल्या तिसऱ्या सोमवारी आम्ही लऊळ ते सोमेश्वर पायी दिंडी सोहळा साजरा आहे आमचा.
अ, किती असतात साधारण भाविक?
साधारण एक दोन अडीचशे लोक पायी दिंडीत असतात आमच्या.
तर शक्ती, भक्ती आणि खरं तर भारत देश हा तर खरं धार्मिकच आहे, कारण ब- भारत देशामध्ये संपूर्ण देव देवता आहेत आणि देवांची पूजा या ठिकाणी केली. खरं तर श्रद्धा, अंधश्रद्धा, मानणं न मानणं आपला विषय आहे, परंतु जे श्रद्धेपोटी या ठिकाणी जे भाविक येतात त्याचं धन्य मानलं जातं. आपण या काही प्रतिक्रिया या ठिकाणी मोजक्या घेण्यात आला होता. अ, महाराज, एकंदरीतच काय सांगाल, आपण तरुण आहात आणि आपण या सोमेश्वराची सध्या पूजा करत आहात.
मी तसं तर लहानपणापासून पूजा करत आहे.
हं. साधारण किती वर्ष झाले पूजा करता तुम्ही?
एकवीस वर्ष.
हा, तर काय अनुभव आहे, भक्तांचे काय समस्या असतील आणि त्यांचं निरासन तुम्ही कसं करताय?
जे काय सर्व भक्तजन येतात त्यांची इच्छा पूर्ण होते.
बरं, साधारण किती वाऱ्या कराव्या लागतात काय म्हणजे असं?
अकरा वारामध्ये.
अकरा वाऱ्यामध्ये म्हणजे ज्यांची काय मनोकामना पूर्ण झाली नसेल ते पूर्ण होते.
हा.
तर इतर भक्तांना काय सांगाल की हा जो पत्ता आहे हे गाव कुठल्या गावात आहे, काय आहे जरा?
लोह गावामध्ये.
लऊळ गावामध्ये. आता पहिलं मंदिर बारकं होतं, आता मोठं झाले, प्रस्थ पण मोठं वाढत चाललंय आणि सोमेश्वर म्हणजे निरापासून असलेलं, बरोबर का?
हा. हा.
सोमेश्वरांची खरं तर आपण जर पिक्चर पाहिला सतीचं वाण, त्या सतीच्या वाणमध्ये ज्या मालूबाईने कशा प्रकारची सेवा केली होती आणि त्या मालूबाईने अ, कशा पद्धतीने सर्व जिंकून घेतलं होतं, कितीतरी संकट आले तरीसुद्धा मालूबाई अ, पाठीमागे सरले नाहीत, हरल्या नाहीत आणि त्या देवाची पूजा करायला असं दर्शन घेतलं. त्या चित्रपटामध्ये संपूर्ण आहे. ज्याने कोणी पिक्चर बघितला असेल सतीचा वाण, त्याची प्रचितीच या ठिकाणी आल्याशिवाय राहत. साधारण आपण पण या कार्यक्रमामध्ये भाग सहभागी झालेला आहात, तर काय आपले म्हणजे अ, काय आपल्याला फरक पडला आणि काय धार्मिक समाधान, आत्मिक समाधान या ठिकाणी होते?
गेली तीन वर्ष अ, ह्या देवस्थानाची सेवा आणि भेट घेतलेली आहे.
हम्म.
असं अ, जे तुम्हाला ऊर्जा मिळते, दैनंदिन कामकाज असेल, तुम्ही एखादं नित्यनियमाने नवीन काय काम कर- करत असाल किंवा काय, जी पॉझिटिव्ह एनर्जी जी मिळते ती मला ह्या सोमेश्वराच्या माध्यमातून अनुभवलेली आहे आणि मिळालेली आहे. तर मी सर्व भाविक भक्तांना विनंती करेन, तुम्ही बी इथल्या अ, सेवेचा लाभ घ्यावा आणि आपल्या जीवनामध्ये चैतन्य आणावे हीच विनंती आहे.
सोमेश्वर करंजीत अशी एक आख्यायिका आहे की तिथे एक पापपुण्याची विहीर होती आणि त्या विहिरीमध्ये जाऊन जर आपल्या एखाद्याने चोरी केली असेल तर त्या विहिरीमध्ये गेला आणि हातपाय जर धुवून वर आला तर तो देव त्यांना पुढे येत देत नाही येऊ देत नव्हता. अशी आख्यायिका आहे आणि ते अजून पण त्या ठिकाणी सोमाई करंजी आहे ते साक्ष देत आहे. तुम्ही दिंडीमध्ये पण चालत जाताय असं पण समजलंय.
हो, चालतंय ना.
हां, थोडं बघा तिकडे. काय अनुभव होता तुम्हाला एक साधारण?
भारी वाटतं आणि पाच सहा वर्ष झाले मी जाते ह्यांच्या.
बरं, तर काय अनुभव काय आला तुम्हाला मग तुमच्या परपंचामध्ये, संसारामध्ये किंवा पालखीमध्ये?
हा. सुख समाधान आले भरपूर.
किती दिवसापासून भक्ती करताय आणि काय अनुभव आला एकंदरीत?
आम्ही आम्ही दोन वर्ष झालं आम्ही दोन वर्ष झालं भक्ती करतो आणि आमची परिस्थिती ना एकदम बारीक म्हणजे लई नाजूक होती.
हात सोडा मावशी. हा, पुढे घे. हां
ज्यावेळेस करायचं त्यावेळेस खायचं.
हां
मग आम्हाला पहिली दीपावली आली, मग असंच आम्हाला हे कुठे अण्णांनी सांगितलं, तुम्ही लऊळ गावाला सोमेश्वराचं ठाण आहे तिथे जा, तिथं तुम्हाला म्हणजे मार्गदर्शन चालू होईल तुमचं.
हं, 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 हं,
मग आम्ही आलो. आम्हाला मला दोन मुलं इथं, आम्ही दोघं शेतीत काम करतो.
हां, हं,
मग आम्हाला अनुभव आला.
हं,
आम्ही असं एक दोन आठवडा आलो, मग तिथून पुढं आमच्याकडं भरपूर पैसेही यायला लागले. दोन वर्ष झालं आम्ही तीन गाड्या घेतल्या, तर घर बांधले.
बर.
आमचं इतकं सुखी संसार चालू झाला. या या महाराजांनी पण आमच्याकडे लक्ष दिलेले आणि देवाची पण सेवा करून आमचं चांगलं झालेलं आहे.
हं, हं. इतर महिलांना काय सांगाल, जशा समस्या आहेत महिला, इतर महिलांना?
इतर महिलांना बी म्हणजे असं आम्ही चांगलं सांगतो. मी माझ्यापासून आणि मी चार कुटुंबांना सुधरवले. या इथं चांगलं देवाचं ठाण आहे, देव सगळ्यांना पावतो, महाराज पण चांगले आहेत, प्रत्येक माणूस आले की लक्ष देतात. सगळ्यांचं चांगलं झालेलं आहे देवापाशी आल्यावर.
हं.
मी इकडे यायचं म्हणले ना लय उल्हासाने येते.
ठीक
काल मग कालच्या धरणं माझे तिसरा हेलपाट आहे आज.
ठीक, ओके. तर महाराज काय सांगाल, आपण सोमेश्वर मंदिर जे आहे तिथले पुजारी आहात, तर एकंदरीत शक्ती भक्ती या ह्याचा मिलाप या ठिकाणी केला जातो आणि साधारण काय अनुभव आहे?
जय सोमनाथ. मालाईच्या वचनात देव जागतो, सोमेश्वर भाविकांचा नवसभा होतो. ज्या मालोबाईंनी बारा वर्षाची सेवा सोमनाथांची केली आणि त्यांच्या भक्तीनं सोरटी सोमनाथवरून करंजी या ठिकाणी भगवान सोमेश्वर प्रत्यक्ष स्वयंभू लिंग रूपामध्ये त्या ठिकाणी आलेले आहेत. आणि त्या ठिकाणाहून आज लहुळ क्षेत्रामध्ये संतोष देवकर महाराज, त्यांचे पूर्ण कुटुंब, त्यांची पूर्ण फॅमिली, त्यांच्याबरोबर सर्व भक्त परिवार भगवंताची तन मन धन अशी मी आल्यापासून बघत आहे की तन मन धनाने अत्यंत भावपूर्ण भाव अंतश्रद्धा श्रद्धा अंतकरणाने भगवंताची सेवा करत आहेत. आणि निश्चितच भगवान सोमे आज श्रावणातला दुसरा सोमवार आहे. भगवान सोमेश्वरांना किंवा शंकराला किंवा शिवाला तीळ वाहिले जातात, शिवमुठ म्हणून तीळ वाहिलं जातं. प्रत्येक सोमवारी जे शिवमुठ असते ते प्रत्येक वेगवेगळे असते. आज दुसऱ्या सोमवारी शिवमुठ म्हणून तीळ आहेत. असं सर्व भक्तांना मी एक सांगेल की आज तुम्ही शिवमुठ म्हणून तीळ व्हा आणि जसं तुम्ही सेवा करचाल त्याच पद्धतीने तुम्हाला भगवान सोमेश्वरांची कृपा प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही.
मला महाराजांचा लहानपणापासूनच अनुभव आहे. मी आणि महाराज समोस समवयस्क आहेत. तर माझे एक पाहुणे होते, पाहुणे म्हणले माझी अशी अशी अडचण आहे, मी लवड येऊ का? मी म्हणलं या, महाराज काय सांगतील ते तुम्ही ऐका. मग पाहुणे आले, पाहुण्यांची आणि माझी काय गर्दीत गाठ पडली नाही. पुन्हा पाहुण्यांना फोन केला, म्हणलं तुम्ही आलता हो, माझी गाठ पडली नाही. महाराज काय म्हणले? अहो म्हणले महाराजांनी एवढं मला सांगितलं की माझं सगळं शंभर टक्के महाराजांनी घरातलं सांगितलं आणि मला एवढी प्रचिती आली की मला त्याच्या इतकं समाधान कुठंच वाटलं नाही. मी मात्र तिथल्या दैवताला विसरणार नाही, एवढं माझ्या पाहुण्याच्या तोंडून मी ऐकलं.